राइट टर्न आगे. और हमारा फोटो मत निकालो.
Dattaram Punjaji Ghuge, Dahisar King Circle GSB सेवा मंडळाच्या वतीनं ते गणेशोत्सवानिमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना इथे भोजनाची एक स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि संपूर्ण सर्व ज्येष्ठ नागरिक जे इकडे आहेत, ज्येष्ठ नागरिक सर्व इथे आहेत आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी खास GSB सेवा मंडळाने इतकी सुंदर व्यवस्था केलेली आहे की सर्वांना बसण्यासाठी, सर्वांना खूप चांगलं इथे बसून जेवण मिळावं इतकी चांगली सुखसोयी इथे त्यांनी व्यवस्था केलेली आहे. खूप पाहण्यासारखं अत्यंत महत्त्वपूर्ण हे आहे आपल्या GSB सेवा मंडळ गणेशोत्सव. गेली 70 वर्ष वाटचाल करणारं किंग सर्कल सायनचं GSB सेवा मंडळातर्फे ज्येष्ठ नागरिकांना इतकी चांगली व्यवस्था इथे केलेली आहे की त्यांना सगळ्यांना की जेवण देण्यासाठी इथे एक चांगली व्यवस्था केली आहे. ज्येष्ठ नागरिकांना बसून व्यवस्थित जेवता येईल आणि खूप चांगल्या तऱ्हेने इथे जे काम खूप चांगल्या तऱ्हेने आहे की नमस्कार सर, की ज्येष्ठांसाठी खास जेवणाची व्यवस्था आहे. आज आपण पाहाल तर GSB सेवा मंडळानं इतकी सुंदर व्यवस्था केलेली आहे की आज पाहिलं गणेशोत्सव मंडळाच्या निमित्ताने थोडा थोडा ओ अण्णा, जसं थोडं. प्रेस प्रेस जाने दो. एक मिनिट हा. हा, दादा, एक मिनिट हा, चल हां.
अंदर अंदर अभी बोला.
मैं खाने को नहीं, मैं मीडिया चालू है, मैं पेपर वाला है. मैं आया, आप अच्छा काम कर रहे हैं. आप अच्छा काम कर रहे हैं. मैं दहीसर से आया हूँ ट्रेन से. आप ऐसा मत करो.
करो प्रभु, करो.
गणपति के लिए आया हूँ. नमस्कार. आज मी मध्य मुंबईच्या science king circle GSB सभा काशीमठ विठ्ठल काशीमठ श्री सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या गणेशोत्सवाचा 70वा गणेशोत्सव, गणेशोत्सवाच्या निमित्ताने
ठीक सांगा तीन आता सोना. यस, आपका खाना हो गया. समाचार. Okay okay okay.
नमस्कार, मी दत्ताराम पुंजाजी घुगे. आज मी सायन किंग सर्कल GSB जो सेवा मंडळ, म्हणजे गेली 70 वर्ष गणेश उत्सव आपल्या किंग सर्कलमध्ये साजरा होतो आहे. गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे एक नवसाला पावणारा गणपती आणि आज काशीमठ जे वाराणसीचं संस्थान आहे, संस्थांच्या अधिपत्याखाली गणेश उत्सव मंडळामध्ये जे प्रामुख्याने किंग सर्कलमध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकांना पोटभर जे महाप्रसाद दिला जातो आणि आज ज्येष्ठ नागरिकांना इथे खास व्यवस्था केलेली आहे. म्हणजे गणेश उत्सव मंडळाचं एक सामाजिक उपक्रम, एक आध्यात्मिक उपक्रम आणि काशीमठचे जे महाराज आहे वाराणसीचे, त्यांच्या अधिपत्याखाली आपला गणेश सेवा मंडळ म्हणजे GSB Ganesh Utsav Mandal GSB Gaud Saraswat, ज्यांनी आपल्याकडे उडुपी दक्षिणात संस्कृती आणून आज आपल्यासारख्या मुंबईकरांवरती त्यांचे अनंत उपकार आहे. आणि हा गणपतीच्या दर्शनासाठी साक्षात सर्व सेवेकरींना मी धन्यवाद देतो. Dattaram Ghuge, king circle Mahim, king circle सायनवरून बोलत आहे. Dattaram Ghuge, नमस्कार.